shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मार्केट यार्ड परिसरात रस्त्यावरून फेरफटका मारत असताना महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून चोरट्यांनी पोबारा केला. ही घटना रविवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मार्केट यार्ड परिसरातील उज्ज्वला संपतलाल कटारिया या रविवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास रस्त्यावरून फेरफटका मारत होत्या. त्यावेळी त्यांच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र हिसकावून चोरटा पसार झाला. पळताना ढकलून दिलेल्या महिला जखमी झाल्या आहेत. मुलाला भेटण्यासाठी पुण्याला गेलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे नगरमधील घर फोडून चोरट्यांनी मूर्त्या चोरून नेल्या. ही घटना 14 ते 15 एप्रिल दरम्यान घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत श्रीपाद दत्तात्रय कुलकर्णी यांनी फिर्याद दिली आहे. ते पत्नीसह मुलाला भेटण्यासाठी पुण्याला गेले होते. 4 ते 14 एप्रिलपर्यंत पुण्यात मुक्कामी असताना त्यांना शेजारच्यांचा फोन आला. त्यांनी तुमच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचे सांगितले. त्यामुळे कुलकर्णी सोमवारी सकाळी नगरमध्ये आले, तेव्हा घरात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. घरातील 10,000 रुपये किमतीच्या घरातील देवाच्या मूर्त्या चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पक्षांची भूमिका सोडून इतर पक्षांचे झेंडे मिरवताना दिसत आहेत. महापालिकेची मुदत संपल्याने पक्षांतर बंदी कायद्याची भीती राहिली नाही, त्यामुळे नगरसेवक आपल्या मर्जीप्रमाणे प्रचार करण्यास मोकळे झाले आहेत. बिंगो खेळण्यासाठी पैसे न दिल्याचा राग असल्याने मुलाने बापाला प्लास्टिकच्या पाईपाने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत भगवान महादेव पोटे यांनी दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात मुलाविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. भिंगारच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आंतरराष्ट्रीय धावपटू पूजा रमेश वराडे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल तिचा व ग्रुपचे सदस्य ज्योतिषाचार्य तुषार घाडगे यांच्या ज्योतिष क्षेत्रातील ज्योतिष महामेरू व ज्योतिष शिरोमणी राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.